हा पक्का. एक आपल्याला मस्त मिळाला, एक आंगडा आहे ना त्याचा तुटून गेला. कैलासला मस्त जमते कांदा रे, माझ्यापेक्षा भारी. हा. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आहे आपण फुल नाईट कॅम्पिंगसाठी. आणि आज आपण तिघं जण आहोत, कैलास आहे, आविष्कार आणि मी आहे. आज आपल्याला वेगळी पद्धत बघायला भेटणार आहे खेकडे पकडण्याची. आणि ते खेकडे आपण डोंगरा साईडला जाऊन पकडणार आहोत. आणि आता त्यांचा सीझन तर मेन खास चालू नाही झाला आहे, तरी पण आपण फर्स्ट टाइम ह्या वर्षी आपण प्रयत्न करणार आहोत तसे खेकडे पकडण्याचा, दगडावरती दगड घासून खेकडे पकडण्याचा. तर ते कसे माहिती आहे, डोंगरातले खेकडे असतात आणि शेतातले खेकडे ते वेगळे असतात. तर ते तुम्हाला बघायला भेटतील. दगडावरती दगड घासून खेकडे पकडण्याची एक पद्धत तुम्हाला बघायला भेटेल. अजूनही म्हणजे भरपूर लोक असे जातात खेकडे वगैरे पकडण्यासाठी. तर आज ह्या वर्षी आपण पहिल्यांदाच जातोय आणि ते खेकडे पकडणार आहोत आज भरपूर. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, आज भरपूर मजा येणार आहे, कारण खेकडे आपण ह्या वर्षी पहिल्यांदाच पकडणार आहोत ह्या वर्षीचे. कारण आता एकदा सुरुवात झाली ना तर भरपूर लोक जातात असे खेकडे पकडायला, ते खेकडे पकडायला. तर मागे आपण असे व्हिडिओ बनवलेले आहेत, तर खाली लिंक दिलेली आहे खेकडे भरण्याची व्हिडिओ, तर ती नक्की चेक करा. भरपूर असे खेकडे भेटतात. तर तेच खेकडे आज आपण बनवून मस्त फुल नाईट कॅम्पिंग करणार आहोत. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशीच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. चला, जाऊया पटापट. अजून आपल्याला भरपूर चालायला लागेल, पूर्ण डोंगरा साईडला जायला लागतो खेकडे भरडायचे असतील ते. बापरे बाप, दमलो. तरी कायला चढाव काय संपत आहे. पोचलो आपल्या जागी. मला वाटते कमीत कमी ते 1 तास चालू असेल आपल्या घरापासून.
वडापाव आणलेत आणि तिथं जेवणासाठी डबे वगैरे आणलेत. भेटका आला, <laughs> हात दुखायला लागला. तर आज आपल्यासोबत आहे ना कैलास पण आहे आणि आविष्कार पण आहे. म्हणजे दगडावरती दगड घासायला आहे ना आपल्याला दोन तीन माणसं तरी लागतातच. तर आज आपली तिघांची camping आहे इकडं. तर पहिला आपण खेकडे पकडणार आहोत, मस्त भरड्याची सुरुवात करणार आहोत, कारण ह्या महिन्यात आहे ना खेकडे भेटत नाही. मार्च महिन्याच्या नंतरच भेटतात, पाऊस पडेपर्यंत. त्या टायमाला गरमी असते भरपूर. तर ह्या खेकडे निघण्यासाठी आहे ना गरमी भरपूर लागते. तर आज 2 दिवस आहे ना चांगला गरम करतोय, ह्या टायमाला पण चांगलाच गरम करतोय, तर खेकडे भेटायचा चान्स आहे. त्याच्यामुळे आज आला आपण भरडायला. तर भरडून ते खेकडे पकडणार आहोत. आणि हे खेकडे आहेत ना मित्रांनो, आपल्या शेतामध्ये आढळतात ना तसाच प्रकार आहे, पण ह्या खेकड्यांवरती आहे ना सफेद काला टिपका असतो वरती, तेच आपल्याला खेकडे घ्यायचे आहेत. तर हे खायला आहे ना ह्या टायमाला एकदम चविष्ट लागतात. पावसाळ्याला आहे ना एवढे खास लागत नाही ते खायला, ह्याच टायमाला चांगले लागतात. तर चला पटकन आहे ना सुरुवात करूया भरडायची. चला, खेकडे भरडण्यासाठी आहे ना आपण एक इकडे दगड घेतले, कैलासच्या हातात एक आहे मस्त, म्हणजे आवाज चांगला यायला पाहिजे. आणि आविष्कार इकडे दगड शोधतोय, तिकडे खाली भेटेल बघ चांगले असेल. ह्याच्यावरती असा पाला टाकून ठेवायचा, म्हणजे खेकडे आली तर लगेच आपल्याला दिसणार नाही, म्हणजे समजते लगेच. हे बघा, भरपूर असे बिलं आहे तिकडे. मस्त बघ, तिकडे एक बिल आहे बघ इकडे. हा बघ, दगडीच्या फटीत. असा तरी आवाज यायला पाहिजे. आणि असे जर खेकडे पकडायचे असतील ना तर बोलायला म्हणजे जास्त बोलू नाही शकत, कारण खेकड्यांना लगेच आवाज जातो, तर खेकडे बाहेर नाही निघत. त्याच्यामुळे आपल्याला एकदम शांत राहायला लागेल. तिथे समोर खेकडे होते. हा पक्का एक आपल्याला मस्त मिळाला. एक आंगडा आहे ना त्याचा तुटून गेला. तर पहिलीच बोनी झाली आणि असे आपल्याला खेकडे घ्यायचे ते बघा.
बघा. भरड भरड, जरा लवकर भरड. बरोबर जाम येतील. भरड भरड. दाखव. आईला आंगडा बघ, आंगडा बघ असला होता.
कसले मोठे आहे रे. कसले मोठे आहे ना.
काळमुंगी चावली एक. लवकर लवकर. हा, निस्पट चावल्या. मुंग्या भरपूर आहेत. कसले चावलेत, बेकार चावल्या. भरडून आहे ना आपल्याला बऱ्यापैकी खेकड्या भेटल्यात. दाखव कायला त्या बघा, एवढ्या खेकडे भेटले आपल्याला. कारण आपल्याला टाईम पण पुरला नाही, म्हणजे भरपूर लांब गेलेलो, त्याच्यामुळे जातानाच एक तास जास्त गेला आणि यायला पण तेवढाच टाईम पाहिजे, म्हणजे 2 तास आपले असेच गेले. तर खेकडे पकडायला ना टाईम कमी पडला. आणि आता वाजलेच 6 वाजून 8 मिनटं झाली, पूर्ण संध्याकाळ होत आले. टेंट वगैरे आहे ना खाली नदीमध्ये ठेवला आहे, जिथे पाणी वगैरे आहे त्या साईडला ठेवलं आहे. तर आपण आता उतरतोय खाली आपल्या टेंटजवळ. तर पटकन टेंट वगैरे लावू आणि बाकीची बनवायची वगैरे तयारी करू. कारण चला पटापट जाऊया आणि बनवायची तयारी करू पहिली, कारण भरपूर भूक लागली. जेवण पण कमी आणलेला, कैलास जेवलाच नाही. आवडी आणि मीच थोडा थोडा जेवलो, एकदम कमी जेवण आणलेला. नाही बघा, फाटी पण आणला आणि पटकन गोळा करून. इकडे इस्तो पण पेटले. खाली डवक्यामध्ये भरपूर पाणी आहे, त्याच्यामुळे आपण इकडे टेंट लावू. आणि टोटल आपल्या आहे ना खेकडे एवढ्या मिळाल्यात. तर संध्याकाळचा टाइम झाला, म्हणजे थंडी पण वाजायला लागली आता थोडीफार. मस्त इकडे ना आपण शेकोटी पेटवून ठेवले, लय भारी वाटतंय रे, मजा येते ना अशी. आणि आता संध्याकाळचा टाइम झालाय, बाकी काय फक्त पक्ष्यांचा आवाज येतो इकडं. आज आपण कोयतीने कांदा कापतोय. तर मस्त कोयतीने कांदा कापायची एक जुनी पद्धत आहे. कैलासला त्यातला अनुभव नाही रे कैलास?
हो.
घरी पण तूच कांदा कापतोस काय?
हो.
कैलासला मस्त जमतोय कांदा रे, माझ्यापेक्षा भारी.
कोयतीला धार नाही आहे तेवढी ना. आडवा पण कापतोस काय तो? नको ना.
आडवा कापतोय थोडासा.
मस्त आहे ना. इकडे कांदा कटिंग करून घेतला. आपला भात एकदम ओके झालाय तिकडं. कैलासाच कुक आहे. कैलास आणि आवडी दोघांनी मस्त भात ठेवलेला आहे. पूर्ण संध्याकाळ झाली. एकदम ओके झालाय. इकडे आपण टोमॅटो, मिरची, कांदा, लसूण कटिंग करून घेतलाय. इकडे आपल्या खेकडे आहेत. तर चला पटकन याला बनवून घेऊ. भात आहे ना इकडे ओके झाला, तो बाजूला काढून घेऊ. आणि इकडे टाकतो आपण लसूण. कांदा टाक, कांदा टोमॅटो सगळा टाक. हो, भरपूर. तिकडे आधीच कापलेलं ना. त्याच्यानंतर इकडे हळदी पावडर, त्याच्यानंतर इकडे जिरा पावडर. हा. डुकरं बिकरं यायची जवळ. मस्त भात झालं, खाली करप लागले.
वरचा वरचा घे सध्या.
झाडा घे तुला.
पातळ तो घ्यायचा.
या मित्रांनो जेवायला मस्तपैकी. संध्याकाळचे 8 वाजलेत. या जेवायला, कारण दुपारपासून जेवलो नव्हतो, त्याच्यामुळे आज पटकन जेवून घेतोय आपण. भरपूर भूक लागली ना.
पावसाने हे खेकडे आहेत ना भरपूर पोकल असतात आणि उन्हाळीच एकदम मस्तपैकी भरलेले असतात. तेव्हा पूर्ण मांस.
पूर्ण भरलेत.
चांगलेच भरले ना. इस्त बघा कसले पेटले मस्तपैकी. कैलासने आंगडा अजून फोडले नाही ना कैलास?
हो.
नंतर खाशील का काय?
नंतर खाईन.
लय भारी वाटलं एकदम. तिघांना परफेक्ट जागा होते रे याच्यामध्ये. तिघांना परफेक्ट जागा होते. आत्ता चेक केला, मस्त तिघा जण आरामात झोपतोय टेंटमध्ये. सॉलिड नाही, मजा आली ना खायला?
एक नंबर झालेला.
आणि खेकडे कसे माहिती आहे, पूर्ण भरलेले होते आणि पूर्ण पाऊस पडेपर्यंत हे खेकडे असेच भरलेले असतात. जेव्हा पाऊस चालू होतो ना त्या टायमाला हे खेकडे म्हणजे खायला जास्त मन नाही करत, कारण पोकल वगैरे असतात जास्त. ह्याच टायमाला चांगले भरलेले असतात. तर मग एकदम गरम गरम भात आणि बरं गरम गरम मस्त कालवण, लय भारी वाटलं एकदम. तर मग बाजूलाच आहे ना आपण इस्तो पेटवून ठेवले बाहेर, थोडाफार आराम करू इकडं. जेवलो आताच आणि बाहेर जाऊन बसू शेकोटीला. तर भरपूर मजा आली. म्हणजे आजच्या आज खेकडे पण मस्त पकडले आपण आणि तेच इकडे मस्त बनवून खाल्ले, तर एकदम भारी वाटला. तर आज आहे ना मित्रांनो, अचानक आहे ना आपली नाईट कॅम्पिंग कॅन्सल होते, कारण कैलास आहे ना घरून सकाळीच सांगून नव्हता आलेला का कुठे चाललो आहे म्हणून. तर काय पण करून घरी जायला लागेल, नाही तर घरातली लोकं वाट बघत राहतील. आणि ह्या साईडला कसं माहिती आहे, नेटवर्क पण नाही आहे, त्याच्यामुळे भरपूर प्रॉब्लेम झाला आहे. तर थोडा उशीर थांबू अजून अर्धा तास आणि इथून निघून जाऊ आपण. तर चला ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय.